बोल.
हाय सर्वांना, कसे आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलेच आहे, मी बोललेलेच आहे तुमच्या मुलींना की, आणि काही मुलींनी आमच्या ओळखलेलं पण आहे, मा मावशीचं सिक्रेट ओळखलेलं आहे कमेंटद्वारे त्यांनी सांगितलेलं पण आहे. आणि तुम्हाला आता लवकरच दादाचा welcome पाहायला भेटन. आता दादाचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत. काही जीवनामध्ये काही गोष्टी घडतच असतात, मग असं थोडी नाते असतात, नाते ते वरूनच म्हणतात ना, वरूनच जोडलेले असतात नाते, हे काही तुटण्यासाठी नसतात. आणि हे सप्तपदीने सप्तपदीने जोडलेले नाते असतात. त्याच्यामुळे आता दादाच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा welcome मुलीचा झालेला आहे. तर ती मुलगी कोण आहे
नंतर समजेल,
<laughs> नंतर तुम्हाला लवकरच समजणार आहे, थोडं वेटिंगवर राहा.
नंतर समज.
त्याच्यामुळं
दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ नाही पोस्ट केले.
आणि रुपाली ताईंनी दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पोस्ट नाही केला. इथं आले ना पूर्ण माहेरी आले, तुमच्या मुलांचं दुखणं सुरू होतं. तर प्रिशाचं पोट दुखत होतं, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं ना, तिने थोडं आंबे खाल्ले होते तर तिचं पोट दुखत होतं. आता बरी आहे तिची तब्येत. तर ती रात्र परवाच्या रात्री तो झोपलीच नाही, तिने खूप येड्यावानी केलं. मग आता तर आल्या पुरी, आम्हाला वाटतं सुखासाठी येतात, पण कसलं हे आले की मुलींचं सारखं रडगाणं आणि तिकडं सासरी बाकी मजेत राहायचं, <laughs> मजेत मस्त राहायचं. तर आता बरी आहे प्रिशाची तब्येत पण, आणि तुम्हाला दादाचा बी welcome पाहायला मिळेल. तर मला एक म्हणजे असं गाणं तुम्हाला म्हणून दाखवायचं आहे.
कोणतं गाणं आहे?
<laughs> दादाबद्दल दादाच गातोय, त्याच्या वतीने मी गाते की तुझ्या माझ्या तुझ्या माझ्या संसाराला आणखी काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर खुलं नवं. आणि दिस जातील दिस येतील, तस त्याप्रमाणे माणसाने फक्त दुःख जरी आलं तरी ते सहन करण्याची ताकद जरूर ठेवावं लागते. आणि सुखाची अपेक्षा ठेवून माणसाने जीवनाची वाटचाल करावं लागते. तसंच आपल्या मावशीच्या घरात तसंच काय घडलेलं आहे. मावशी कधी हिंमत हारलेलीच नाही आहे. देव आपल्याला हिंमत देत असतो आणि आपण ते हिमतीने जगायचं असतं आणि स्वतःवर विश्वास ठेवून चालायचं असतं, कॉन्फिडन्सने जीवन जगायचं असतं. जर आपण समोर आपण काय करतो, समोरच्यावर विश्वास ठेवतो, समोरच्यापेक्षा ना आपण स्वतःवरच विश्वास ठेवला तर आपल्या जीवनाची गाडी पुढे नेता येते. समोर समोरचा तर आपला विश्वास तोडतच असतो, पण जास्त विश्वासाचा कॉन्फिडन्स हा आपल्यापाशीच पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, असं मावशीचं म्हणणं आहे. आणि तुम्ही बी तसंच ठेवलं पाहिजे मनामध्ये विश्वास. आपण आता म्हणे विश्वासावरच हे जग चाललेलं आहे. आपण आतापर्यंत कधी देव पाहिलाय भेटलाय, पण आपल्या मनामध्ये विश्वास. आणि आमची जी जीवनाची गाडी बिघडलेली तर रुळावर आणतच असतो. तर तुम्हाला लवकरच दादाचा welcome पाहायला मिळेल.
थोडं वेटिंगवर राहा. दादा तू बोल ना काय. <laughs> तर आता घरामध्ये तर इतकी घाई उठली ना, काय सांगावं तुम्हाला. प्रिशा झोपलेलीच आहे अजून. प्रांजलचं बी, प्रांजल आता घरामध्ये मदत करती. मला पण आता कामावर जायची घाई आहे, मला तर काम करावंच लागेल. दादाला कुठं आपल्या गव्हर्नमेंटचा जॉब आहे त्याच्यामुळे.
तुझ्यासोबतच बोलायचं होतं.
मग मला तर माझ्या मुलींना बोलायचंच आहे. आता कसं आपले तर व्हिडिओ, दादाचे व्हिडिओ तर हे झालेले तर, आणि रुपाली ताई मुंबईहून आले तरच मला तुमच्याशी संवाद साधता येतो. आणि सकाळी इतकी घाई असते ना खूप. काल दोन दिवस व्हिडिओ काढले नाही, मला पण व्हिडिओमध्ये बोलता नाही आलं. सकाळी सकाळी उठायचं, घरातलं आवरायचं, कामाची घाई तुम्हाला तर माहिती आहे कामाची घाई कशी असते. डबा करायचा, रुपाली ताईचा स्वयंपाक ती बनवती, काही मागं राहिलं सगळं काम करत असते ती. पण मलाच खूप वाईट वाटतं की बाबा मुली माहेरी सुखासाठी येतात आणि त्यांना आपण परत काम हे कर बाई ते कर बाई. मुलींना तर वाटतं आईला मदत करावा.
किती उशीर होतो, चल जायचं मला.
हा ना. चला तर मग निघायचं आहे आम्हाला, मला चहा घ्यायचा आहे मुलींना.
चला चहा प्यायचा, दादाला जायचंय.
अजून माझी थोडी देवपूजा राहिलेली, मी लगेच आता कामावर निघणार.
बोलन मी बाकीचं मग नंतर.
बाकीची रुपालीताई बोलणार आहे आणि तिचं काम ती करतच असते. भात आल्यानंतर माहेरी भांडे असते, धुणे असते. चला तर
आता इकडे यायचे बघा तोंड कसं व्हायला. त्याला जायचंय, तो घेऊन जातो रोज, रोज जातोय मम्मीला गाडीवर घेऊन.
उशीर झालाय तेच म्हणतो, चल लवकर.
बघा किती गाडीवर.
आणि दा आवर आवर दादा लवकरच घाई करायची आता.
आवर आवर आवर, लवकर घाई झाली त्याची. तर चला आता बाकीचं मी बोलते व्हिडिओमध्ये पुढचं. आधी फ्रेश होते, फ्रेश होते आधी.
आणि पुढचं तुम्हाला हा फ्रेश व्हा सकाळ सकाळ
मी सकाळ सकाळी उठले कारण म्हटलं तू व्हिडिओ काढणार तर मग ती कामाला गेली ना मग होत नाही.
होत नाही.
चहा द्यावा की आम्हाला जायचंय की.
आणि अजून थोडंसं मग बघा दादाचं welcome तुम्हाला पाहायला मिळेल लवकरच.
तर चला हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मम्मी ते गेलेले आहेत सर्वजण. तर आता मी आणि प्रांजल आणि प्रिशाचे निवांत. आता मम्मी गेली, नाश्ता वगैरे झाला, मम्मीने स्वयंपाक वगैरे करून गेलती. आता आम्ही निवांत. हे बघा इथं रडण्यास चालले, कारण दोन तीन दिवस झाले तिथं दुखत होतं, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ वगैरे पोस्ट केले नाही. सगळ्यांना वाटलं कमेंट आली ताई व्हिडिओ का पोस्ट करत नाही का नाही, कारण हिचं ना पोट दुखायला लागलं. म्हणजे ना हे झालं, काय बोलतात, दाढ दुखली, दाढ दुखल्यानंतर मग पोट दुखलं, मग तिला उलटी आल्यासारखं वगैरे व्हायचं. सारखं बोलायचं, जेवली की म्हणायचे माझं पोट दुखतंय, पोट दुखतंय, पोट दुखतंय. मग आता तिला जरा आता बरं वाटतंय, आहे का नाही बा? बरं वाटतंय? हां बरं वाटतंय. मग आता आम्ही बसलोय निवांत आणि प्रांजल बघते निवांत पिक्चर, पिक्चर बघते निवांत, कारण तिच्या आवडीचा पिक्चर लागले राजमहल. तिला भूताचे हॉरर स्टोरी लय आवडते. तर आता इथं चालले मला मम्मा मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल पाहिजे तुला, असं चाललंय. ते बेडसमोर करते.
आज मी जीन्स टॉप म्हणजे पॅन्ट, टी शर्ट आणि हे घातले. मी तुम्ही ते माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं पॅन्ट, तशी साधी पॅन्ट घातली. जाडूबाई झाली परत मी इथं.
आणि हे हे दीदी हे हे दीदी हे म्हणती होते पेन्सिल म्हणजे की पेन्सिल घाल, पेन्सिल घाल.
हा दीदी नुसती म्हणते पॅन्ट शर्ट घाल, पॅन्ट शर्ट घाल, पॅन्ट शर्ट घाल असं म्हणते, आहे का नाही? तर तुम्हाला दाखवते बॅक साईडने कशी दिसते. खाऊन पिऊन ना हे नाही ना, इथं माझी एक्सरसाइज नाही होत, कारण की शाळेत सोडवायला वगैरे काहीच नाही जाणं होत. त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते. प्रिशा मी छान दिसते बाळा. तर चला दाखवते कशी दिसते. कधी दिसते, छान दिसते. ही पॅन्ट आहे थोडीशी. प्रिशू टीचू टीचू
छोटी.
चाललंय खेळायचं यांचं निस्तर येड्यावानी. कोण रडतं सारखं? इकडे पावसाचं वातावरण झालंय, एवढा पाऊस येतोय भयंकर. तुम्हाला काय टाका किती चिखल झाला इथं, चिखल झालाय प्रमाण नाही दिसत.
मम्मी मला बी, मम्मी मला बी, मला नाही दिसत.
टका किती पाऊस इथे ना, थोडासा ओपन पेस आहे म्हणून कसं दिसतंय.
मला बी,
इथे माझी शाळा दिसते खिडकीतून. तर मग आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं.
मला बी. आला तू आता तू मोठी झाली का? हा, तू आता मोठी झाली का?
काय खिडकीतून परण माझा मोबाईल बाहेर. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मम्मी मला बी.
खिडकीत उभं राहायचं होय.
हा हा.
चला, आज पण पाऊस येणार, भयंकर पाऊस येणार, गरमी तर जास्त होती.